कोर्टाला स- दाखवलं की बाबा मराठे पोरं कबड्डी खेळे, हुतुतू खेळे, काय खो खो खेळे. गुणरत्न सदावर्ते साहेबाला कळणार की हो माणिकराव कोकाटे विधानसभेमध्ये विधानभवनमध्ये काय खेळत होता. हा संविधानाच्या पदावर बसून एक मंत्री रमी खेळत होतात, मग तेव्हा कोर्टात का नाही गेला माणिकराव कोकाटेच्या विरोधात गुणरत्न सदावर्ते साहेब? शेतकऱ्याचे पोर आरक्षणसाठी रस्त्यावर येऊन रात्रंदिवस काम केलेलं आहे, इथं बसून राहण्यापेक्षा खो खो कबड्डी हुतुतू जर खेळत असतील तर हरामखोर कोर्टामध्ये जाऊन काय म्हणते जज साहेबाला की मराठ्याचे पोरं उद्रेक करतात का, हे व्हिडिओ दाखवते. मग या माणिकराव कोकाटे हरामखोराचं काय व्हिडिओ दाखिना? हे वकील आहे की हरामखोर काय हो? हा माझं सदावर्तेला नाही, सरकारला प्रश्न आहे, त्याची वकिली रद्द करा हरामखोराची. एखादा मंत्री संविधान पदावर जर बसून काय म्हणते रम्मी खेळत असेल तर त्या हरामखोराला तुम्ही काय बोलला, त्याच्याबद्दल कोर्टात जायना. मग मराठ्याच्या लेकरं जर मुंबईमध्ये येऊन असं खेळत असतील मग या जज साहेबांनाच विचारायला पाहिजे की बाबा वकील साहेब, हे जे पोर आले होते खेड्यापाड्यातून आले होते, त्यांनी त्यांच्या शारीरिक व्यायामासाठी थकान येऊ नये म्हणून हे खेळ खेळलेत, आणि तुम्ही जे माणिकराव कोकाटे आहेत ह्यांनी रमी खेळले त्यांच्याबद्दल काही बोलल्या नाही.